प्रभाग क्रमांक 13मध्ये भाजपचे उमेदवार दीपक चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज भरला. श्रीरामपूर नगरपालिका प्रभाग क्रमांक 13मध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार दीपक चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज भरला. याआधी आम्ही नगरसेवक असताना जनतेचे अनेक काम केले आहे. प्रभाग क्रमांकमध्ये विविध विकास कामे केली असून आम्हाला आमची कामाची पावती मिळणार असून आमचा विजय निश्चित असल्याचं उमेदवार दीपक चव्हाण यांनी म्हटलंय.
प्रभाग क्रमांक 13मध्ये आम्ही अनुसूचित जमाती या एक जागेसाठी आमची माझी पत्नी वैशाली चव्हाण या उभ्या आहेत आणि सर्वसाधारण जागेसाठी मी उभा आहे. गेल्या 2016पूर्वी आम्ही निवडणुकीला उभं होतो. दोघंही आम्ही जनतेने आम्हाला आमच्या कौल देऊन आम्हाला भरघोस मताने विजय केलं होतं. आमच्या कालावधीमध्ये आम्ही बरेचसे चांगली चांगली कामं आणि शहराच्या दृष्टिकोनातून जे काही योग्य होतं ते प्रभागाच्या ह्याच्यासाठी ते सर्व प्रयत्न केला आहे. पण आता आमच्या यावेळेसचं जे विजन आहे तर आमच्या जनतेच्यासाठी, आमच्या गोरगरीब जनतेसाठी नाही का घरकुल नामदार विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला 21 एकर शासनाने जमीन दिली आहे. त्या ठिकाणी बेघर लोकांना आम्ही पहिले घरकुल मंजूर करून देणार आहोत. दुसरं विजन आहे आमच्या भागामध्ये आम्हाला एक आमच्या शहरात नाही का प्रभाग म्हणजे 17 प्रभाग आहे, 17 प्रभागामध्ये मिळून नाही का आम्हाला असा आपला एक प्रभाग तयार करायचा का हा स्वच्छ हा प्रभाग नाही का शहरात नाही का ओळखला जावा, हे एक आमचं विजन आहे. अनेक आमच्या नाही का बाकीच्या जे काही आमच्या शासनाच्या विविध योजना आहेत त्या आपल्या वंचित घटकापर्यंत पोहोचवण्याचा आमचा ध्येय आहे. आणि आमच्या सर्वसामान्य आम्ही नाही का जनतेतून नाही का या लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे. सर्व लोक आमच्या पाठीशी आहे, गोरगरीब जनता यांच्या जीवावर आम्ही निवडणूक लढणार आणि जिंकणार.